राजिवली येथे नवजीवन बौद्ध विकास मंडळांकडून वृक्षारोपण. महाड तालुक्यातील राजिवली येथे नवजीवन बौद्ध विकास मंडळांकडून 3 ऑगस्ट 2024 रोजी राजिवलीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दुतर्फा लुंबिनी बुद्धविहार परिसर आदी ठिकाणी ग्रामस्थांकडून वृक्षारोपण करण्यात आले. जागतिक तापमान वाढ, वातावरणातील कमी होणारा ओझोन वायूचा थर यामुळे पर्यावरणात बदल होत असून यासाठी वृक्षारोपण करणे गरजेचे असल्याचे येथील ग्रामस्थांनी सांगितले आहे. आमच्या काळात रस्त्याच्या कडेला झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे सावली सहज उपलब्ध होत असे. मात्र आता सावली शोधावी लागते, ही शोकांतिका असल्याचे येथील वयोवृद्धांनी सांगितले आहे. झाडे लावणे ही काळाची गरज असून झाडे लावा झाडे जगवा या महाराष्ट्र सरकारच्या धोरणानुसार आम्ही आज वृक्ष लावण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे. यासाठी गाव कमिटी, मुंबई कमिटी यांचे सहकार्य लाभले. भावी पिढीला प्राणवायूची कमतरता भासू नये यासाठी वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे, असे मत सरपंच माननीय कॅप्टन मधुकर जाधव यांनी व्यक्त केले. नवजीवन बौद्ध विकास मंडळांकडून करण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Konkan Times News, Mahad, Raigad.
झाडे लावण्याचा उद्देश आमचा हा आहे की या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून झाडे लावा झाडे जगवा या दृष्टिकोनातून आम्ही हा नवजीवन बौद्ध विकास मंडळ राजिवली ग्रामस्थांच्या वतीने हा प्रोग्राम आम्ही आयोजित केलेला आहे आणि याचा बोध घेऊन अनेक लोकांनी झाडे लावावी, झाडे जगवावी आणि पर्यावरण बचवावं ही आमची अपेक्षा आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. एवढेच बोलून मी
वा हे उद्देश ठेवून आम्ही नवजीवन बौद्ध विकास मंडळ राजिवली, मुंबई स्थानिक आदर्श महिला मंडळ, आम्ही झाडे जगवा झाडे लावा हा उपक्रम राबवत आहोत. आणि याच्या मागील उद्दिष्ट तुमच्या चॅनलमार्फत मी सांगू इच्छितो की पुढील येणाऱ्या पिढीला याचा नक्कीच उपयोग होईल. आणि जे कोविडमध्ये आपण जे ऑक्सिजन वगैरेचा जो तुटवडा झाला होता तो आपल्याला चांगल्या प्रकारे ह्या याच्यातून माध्यमातून मिळेल असं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
झाडे जगवा झाडे लावा या उद्देशाने आम्ही आज प्रोग्राम नवजीवन बौद्ध विकास मंडळाने केला की एक आपला प्रोग्राम बघून नवा आदर्श निर्माण करू ही आमची इच्छा आहे.
नवजीवन बौद्ध विकास मंडळ राजिवली ग्रामस्थ तसेच आदर्श महिला मंडळ आणि संघ यांच्या विद्यमाने आज झाडे लावा झाडे जगवा वृक्षारोपणाचा जो उपक्रम हाती घेतला आहे, त्या उपक्रमातून हा बोध आम्हाला सर्वांना द्यायचा आहे की जेणेकरून जी झाडांची कमी आहे आणि जो पर्यावरणाचा जो समतोल ढासळला आहे तो समतोल कसा राखण्याचा प्रयत्न आम्ही या उपक्रमामार्फत करत आहोत.